नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर व खमंग असा होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा चांगला फुलून यावा यासाठी साबुदाणा धुण्यापूर्वी साबुदाणा थोडासा भाजून घ्यावा व नंतर धुवून भिजवावा. यामुळे साबुदाणा चांगला फुलतो आणि साबुदाणा खिचडी देखील मोकळी मोकळी होते. तर साबुदाणा खिचडी बनवायच्या अगोदर ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 2, अगदी हॉटेलमध्ये भेटतो अगदी तसाच त्या चवीचा डाळ तडका जर तुम्हाला घरी बनवायचा असेल तर डाळ तडका बनवताना अगोदर डाळ थोडीशी तुपामध्ये भाजून घ्यावी आणि नंतर डाळ शिजत घालावी. यामुळे डाळ पटकन शिजते व यामुळे डाळ तडका चवीला देखील खूप छान चवदार असा लागतो. तर अगदी हॉटेलसारखा डाळ तडका घरी बनवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. अतिशय खास टिप नंबर 3, जगातील सर्वात सोपी बासुंदी रेसिपी बनवताना त्यात 2 चमचे मिल्क पावडर व थोडीशी काजूची पेस्ट देखील घालावी. यामुळे बासुंदी खूप लवकर दाटसर होते व चवीला पण खूप जास्त टेस्टी अशी लागते. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी टिप नंबर 4, किचनच्या सिंकमधील प्लास्टिकची जाळी काही वेळा खूप जास्त खराब होते आणि घासणीने घासून देखील ती व्यवस्थित म्हणावी तशी स्वच्छ होत नाही. अशा वेळेस जाळी ब्रशने घासा, यामुळे लगेच स्वच्छ होते. तर तुम्ही पण जाळी घासण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर 5, गिलके व वांग्याच्या झाडांना फुलं येऊन जर ती फुलं गळत असतील तर त्यावर गाईचे गोमूत्राचा शिंपडा, यामुळे झाडावरची रोगराई कमी होईल. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 6, स्पेशल एखादी भाजी बनवायची असेल तर कमी तेलात भाजी बनवा व भाजी शिजल्यानंतर तुपात किंवा तेलात लाल मिरची पावडर, लसूण घालून वरून फोडणी ओता. असे केल्याने भाजीला छान असा रंग येतो व भाजीची चव देखील वाढते. तर एखादी स्पेशल कार्यक्रमासाठी स्पेशल भाजी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर 7, गुळाचा चहा फाटू नये यासाठी दूध घालण्यापूर्वी त्यामध्ये किंचित सोडा चहामध्ये घालावा. यामुळे चहा कितीही उकळला तरी अजिबात फाटत नाही. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 8, काही वेळेस पाण्याचा अंदाज न आल्याने भातात पाणी जास्त टाकले जाते. अशा वेळेस भात शिजवून झाल्यावर देखील पाणी राहिले असेल तर कुकरचे झाकण काढून थोडा वेळ मंद गॅसवर कुकर ठेवावा. यामुळे जास्तीचे पाणी जे भातामध्ये असते ते सुकते आणि भात आपला मोकळा फटफटीत असा होतो. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 9, गुळाच्या ढेपमधून गूळ किसताना काटेरी चमच्याच्या साहाय्याने गूळ काढल्यास कमी वेळेत जास्तीत जास्त गूळ काढला जातो. तर गूळ काढताना तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. लक्षात ठेवण्यासारखी व खास टीप नंबर 10, सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी एक ग्लास पाण्यामध्ये मेथीच्या दाण्याची पावडर मिक्स करा आणि सकाळी उठल्यानंतर काहीही न खाता नियमित या पाण्याचे सेवन केल्याने काही दिवसांमध्येच तुमची पोटाची चरबी कमी होते. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 11, बेसनाचे लाडू बनवताना त्यात थोडेसे मुगडाळीचे पीठ देखील टाकल्यास लाडू अजून चविष्ट बनतात. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 12, दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटामध्ये जाते, म्हणून गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करा. टीप नंबर 13, गुलाबजामुन बनवताना गुलाबजामुनचे गोळे बनवताना ते मोठ्या आकाराचे बनवावे, कारण ते तळल्यानंतर पाकात टाकल्यावर फुलतात आणि आकाराने देखील मोठे होतात. तर गुलाबजामुन बनवताना प्रत्येक सुगरणीने ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 14, अतिप्रमाणात ताणतणाव घेतल्याने हाय बीपीची समस्या देखील होऊ शकते, त्यामुळे आपल्या ताणतणावावर नियंत्रण ठेवावे. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर 15, जी मुले अन्न खात नाहीत त्यांनी पाण्यामध्ये खडीसाखर उकळून ते पाणी त्यांना पाजावे, त्यामुळे मुले लवकर खायला लागतात. जर तुमच्या पण घरामध्ये लहान मुले असतील तर ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 16, घरात जर पिकलेली केळी असेल तर ती फेकून न देता बारीक मॅश करून केसांना लावावी, यामुळे केस सिल्की व शायनी होतात. ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर 17, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये 1.5 पट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या कराव्यात, यामुळे भात मोकळा मोकळा सुटसुटीत असा होतो.
अतिशय उपयुक्त टीप नंबर 18, इडली, डोसा, अप्पे बनवताना तांदूळ व उडीद डाळीसोबतच अर्धा वाटी सोयाबीन भिजवा. यामुळे पोषणमूल्य वाढतं. टीप नंबर 19, कुरकुरीत भजी बनवण्यासाठी बेसनात थोडे मक्याचे पीठ देखील टाकावे. यामुळे भजी छान कुरकुरीत अशी होतात. अतिशय खास टीप नंबर 20, मेथीदाणे खाल्ल्याने मधुमेह आणि शुगर वाढत नाही. त्यामुळे भाजीच्या फोडणीमध्ये आवर्जून मेथीदाणे घालावेत. तसेच शेंगदाण्याचे लाडू देखील बनवताना तुपामध्ये थोडेसे मेथीदाणे भाजून त्यामध्ये घालावे. साधी सोपी पण सुगरणींसाठी खास टीप नंबर 21, साबुदाणा खिचडी बनवताना नेहमी जुना साबुदाणा वापरावा. नवीन साबुदाणा धुताना विरघळतो. तसेच नवीन साबुदाण्याची खिचडी देखील जास्त चिकट होते आणि त्याचा गोळा होतो. अतिशय उपयुक्त टीप नंबर 22, जर पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून त्याचा लेप करून तो लावावा. यामुळे आराम मिळेल. अतिशय महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 23, आहारामध्ये बीट, काकडी, गाजर याचा समावेश असावा. यामुळे हृदयविकारावर नियंत्रण ठेवता येते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.